आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाणच्या पूरस्थिती व अतिवृष्टीबाबत प्राध्यापक धनश्री बोरसे यांची मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे धाव. बागलाण तालुक्यातील अलीकडील वादळी पावसामुळे अनेक गावांमध्ये पिकांची नासधूस झाली. नद्या नाले तुडुंब भरून वाहिल्याने शेतीपिकांचे प्रचंड नुकसान झाले. मका, बाजरी, डाळिंब, कांदासह विविध हंगामी पिके पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांवर आर्थिक संकट कोसळले. या गंभीर परिस्थितीची दखल घेत बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांच्या कन्या प्राध्यापक धनश्री बोरसे यांनी नाशिक येथे राज्याचे कुंभ मंत्री गिरीश महाजन यांची भेट घेतली. त्यांनी तालुक्यातील शेतकऱ्यांना भेडसावणाऱ्या समस्यांची सविस्तर माहिती देत पूरस्थितीमुळे झालेल्या नुकसानाबाबत चर्चा केली. विशेषतः शेतकरी बांधवांना तात्काळ शासकीय मदत मिळावी, पंचनामे करून नुकसानग्रस्तांना दिलासा द्यावा, अशी ठाम मागणी त्यांनी केली. मंत्री गिरीश महाजन यांनी प्राध्यापक बोरसे यांनी मांडलेल्या मागण्यांकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहण्याचे आश्वासन दिले. शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी शासन स्तरावर आवश्यक ती कार्यवाही तातडीने करण्यात येईल, अशी ग्वाहीही त्यांनी दिली. या भेटीमुळे बागलाण तालुक्यातील शेतकऱ्यांच्या अपेक्षा उंचावल्या असून लवकरच शासकीय मदतीचा मार्ग मोकळा होईल, अशी आशा व्यक्त केली जात आहे. बागलाण वृत्तांतसाठी श्लोक भामरे.